नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी कोमल मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की हे माझं व्लॉगिंग चॅनल आहे. माझं डेली रुटीन, वेगवेगळ्या recipes, baby care, family, Marathi culture या रिलेटेड माझे चांगले चांगले पॉझिटिव्ह व्हिडिओज असतात. त्यामुळे एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला किचन रिलेटेड काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचा पैसा, वेळ आणि मेहनतसुद्धा वाचेल. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. उन्हाळा आला की आपल्याला ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर जास्त प्रमाणात मिळत नाही, तर हीच कोथिंबीर आपण कशी साठवायची? तर कोथिंबीर जी आहे ती अशी छान प्रकारे निवडून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याकडे सुती कपडा असतो किंवा अशा पद्धतीचा जर आपल्याकडे कापड असेल तर त्या कापडामध्ये आपण जास्त प्रमाणात म्हणजे आठ दहा दिवसाची कोथिंबीर आरामात साठवून ठेवू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही नेहमी कोथिंबीर साठवून ठेवतो. त्यासोबत कढीपत्तासुद्धा कढीपत्तासुद्धा आता जास्त मार्केटमध्ये मिळत नसेल किंवा पटकन सुकून जात असेल तर तुम्ही तो अशा पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये नक्कीच स्टोअर करून ठेवू शकता आठ ते दहा दिवसांसाठी. तर पुढची टिप्ससुद्धा खूपच इंटरेस्टिंग आहे. बऱ्याच गृहिणींचा खूप मोठा प्रश्न असतो की जेव्हा कधी आपण ॲल्युमिनियमचं कुकर लावतो तेव्हा ते खूप काळवंडलं जातं, खूप खराब होतं आणि ते घासता घासता अगदी नाकी नऊ येतं, तरीसुद्धा कुकर इतकं काही चकाचक निघत नाही. तर मी तुम्हाला एकदम साधी सोपी इथे टीप देत आहे. नेहमी तुम्ही कुकर लावताना त्याच्या खाली अर्ध लिंबू टाकू शकता. आता बघा, उन्हाळा आहे, आपण लिंबू पाणी वगैरे खूप जास्त प्रमाणात बनवतो, तेव्हा ह्या ज्या लिंबाच्या साली उरतात तर त्या फेकून न देता अशा पद्धतीने आपण दररोज कुकरमध्ये टाकू शकतो किंवा एक लिंबाचा अर्धा फोडसुद्धा इथे टाकू शकतो. त्याने काय होतं तुम्हाला मी पुढे दाखवेलच. कुकर लावून झाल्यानंतर आपलं कुकर जे आहे ते आपोआप आतमधून क्लीन होतं आणि आपल्याला याला जास्त घासायची गरजसुद्धा लागत नाही. अगदी हे धुवून जरी ठेवलं ना तसंच ते अगदी चकाचक राहतं. आमचं कुकर बघा, आम्ही नेहमी लावताना याच्यामध्ये अर्धी फोड लिंबाची टाकतोच टाकतो, त्यामुळे तुम्हाला बाजूला कुठेही काळे डाग किंवा काळवंडलेलं अजिबात दिसत नसेल. अगदी आमचं जे कुकर आहे ते चकाचक दिसतंय. तर तुम्हाला ही टीप नक्कीच आवडली असेल आणि खूप युजफुल आहे आणि आपला वेळ आणि मेहनतसुद्धा याने वाचते. आता पुढची टीप आपण पाहूया. बऱ्याच गृहिणींची तक्रार असते की कुकर लावल्यानंतर डाळीचं पाणी जे आहे ते बाहेर पडतं आणि त्याचबरोबर डाळीचं पाणी जे आहे ते भातामध्ये जातं, त्याच्यामुळे भातसुद्धा आमचा पिवळसर होतो.
तर यामुळे काय करायचं आपण, असं होऊ नये त्यासाठी नेहमी डाळ भाताचं कुकर लावताना डाळीचा डब्बा नेहमी खाली ठेवायचा आणि त्याच्यावरती आपण भाताचं कुकर लावायचं, जेणेकरून आपला भात भातसुद्धा अगदी मऊसूत होतो आणि कुठेही पिवळसर डाग वगैरे त्याला येत नाही आणि आपली डाळसुद्धा अगदी परफेक्ट शिजली जाते, त्याचं पाणी अजिबात खाली येत नाही आणि छान अगदी डाळ भात आपला मोकळा मऊसूत शिजून निघतो. त्यानंतरची टीपसुद्धा खूप महत्त्वाची आहे, आपल्या फ्रीजशी रिलेटेड आहे. फ्रीजमध्ये बघा आपलं बरंचसं सामान असतं, भाज्या असतात, आपलं राहिलेलं जेवण असतं शिल्लक. तर त्याच्यामुळे काय होतं, फ्रीजमधनं कुबट किंवा असा दुर्गंध वगैरे आपल्याला नेहमी जाणवत असतो. तर त्या तो दुर्गंध किंवा एक प्रकारचा वेगळा वास येऊ नये त्यामुळे फ्रीजच्या कोपऱ्यामध्ये नेहमी आपल्याला एक अर्ध कापलेलं लिंबू ठेवायचं आहे आणि हे लिंबू आपल्याला असंच उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या फ्रीजमधनं कशाही प्रकारचा आपल्याला दुर्गंधी किंवा वेगळ्या प्रकारचा वास येणार नाही. कारण की लिंबू जे आहे ते कुठच्याही प्रकारचा वास असेल, दुर्गंधी असेल, ते स्वतःमध्ये ॲब्झॉर्ब करण्याचं काम करून घेतं. त्यामुळे आपल्याला फ्रीजमधनं अशा प्रकारचा कुठचाही वास वगैरे अजिबात या याने येत नाही. तर बऱ्याच गृहिणींची तक्रार असते की कुकरच्या रिंग्स ज्या असतात त्या दोन तीन महिन्यामध्येच लूज पडून जातात आणि कुकरला लावल्यानंतर हवा जी आहे ती निघून जाते, कुकर व्यवस्थित होत नाही, शिट्या व्यवस्थित कुकरच्या होत नाहीत, रिंग पटकन खराब होते. तर ही बघू शकता आमच्या ह्या रिंगला दोन ते तीन वर्ष आरामात झालेले आहेत आणि ही रिंग आहे तशीच आहे, अगदी नवीच्या नवी. तर आम्ही काय करतो, कुकरच्या रिंग वापरून झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीने फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवतो आणि जेव्हा कधी ही हिला वापरायची आहे म्हणजे कुकर लावायचा आहे तर कुकर लावायच्या पाच मिनटं आधी याला काढून ठेवतो किंवा थंड पाण्याने याला धुवून घेतो आणि त्यानंतर याचा वापर करतो. त्यामुळे काय होतं, आपल्या कुकरच्या रिंग्स ज्या असतात त्याचा ताठरपणा जो आहे तो अगदी कायम टिकून राहतो. कुठेही आपल्या रिंग ज्या असतात त्या अजिबात लूज पडत नाहीत आणि आपला पैसा वेळसुद्धा याने वाचतो. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या किचन रिलेटेड दिलेल्या टिप्स तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि याचा वापर तुम्हाला नक्कीच आपल्या रोजच्या जीवनामध्ये होईल आणि किचनमधली कामंसुद्धा तुमची याने सोपी होतील. तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून व्हिजिट दिली नसेल तर नक्की द्या आणि माझे इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.